मध्ये पाचोरा तालुक्यामध्ये आलेल्या मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षणाचे जे विद्यार्थी आहेत, महाराष्ट्रामध्ये Ladka bhau योजना माननीय तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांनी खूप चांगली योजना महाराष्ट्रामध्ये आणली. पण हे आणत असताना त्याचबरोबर त्यांच्या आयुष्यामध्ये काहीतरी सुख निर्माण होईल, एखादं चांगलं काहीतरी ऊर्जा निर्माण होईल. पण चांगल्या योजना आणत असताना त्या योजनाबरोबर सहा महिन्याचा कालावधी या मुलांच्यासाठी होता. पुन्हा आम्ही आंदोलनं, त्याचबरोबर वेगवेगळे मोर्चे काढले आणि त्यावेळेस तत्कालीन मुख्यमंत्री आताचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब आणि आताचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, अजित पवार साहेब यांच्या माध्यमातून पाच महिन्याचा कार्यकाळ वाढवून भेटला. पण एवढ्यावरतीच न थांबता येणाऱ्या काळामध्ये ह्या मुलांनी पुढं करायचं काय हे न सुटणारं कोडं निर्माण झालं. म्हणून महाराष्ट्रातील छत्तीस जिल्ह्यातील सर्व विद्यार्थ्यांची भेट घेतली, संवाद घेतला आणि त्या अनुषंगाने आज जळगाव जिल्ह्यामध्ये येत असताना जळगाव जिल्ह्यामधील देखील मुख्यमंत्री युवा कार्य परिषदेचे जे विद्यार्थी आहेत त्या सर्व विद्यार्थ्यांना सोबत घेऊन येणाऱ्या चौदा तारखेला मुंबई आझाद मैदानावरती मंत्रालयावरती धडक छत्री मोर्चा आपण त्या ठिकाणी काढतोय. त्या मोर्चाचं सर्वांना निमंत्रण जनजागृती करण्यासाठी या छत्तीस जिल्ह्यातला दौरा करत असताना एक लाख चौतीस हजार विद्यार्थ्यांच्यावरती उपासमारीची वेळ निर्माण होणार आहे. अकरा महिन्यानंतर या मुलांनी पुढं करायचं काय हा जाब विचारण्यासाठी हे सगळे मंडळी मंत्रालयावरती धडकणार आहेत. एवढंच नव्हे तर एकीकडं मुलांना सांगितलं जातं की पाच महिन्यानंतर पुन्हा काम दिलं जाणार नाही, पाच महिन्यानंतर तुम्हाला आहे त्या घरामध्ये बसावं लागणार आहे. आणि एकीकडं जे रिटायरमेंट झालेले वर्ग आहे, रिटायरमेंट झालेले शिक्षक आहेत, रिटायरमेंट झालेले अनेक क्षेत्रातील मंडळी आहेत, त्या मंडळींना पुन्हा कामावरती घेतलं जातं आहे. म्हणजे सरकारची दुटप्पी भूमिका, मुलांना सांगितलं जातं तुम्हाला काम मिळणार नाही आणि ज्याचं रिटायरमेंट वय पूर्ण झाले त्यांना काम देऊन त्यांना पेन्शन पण देणार आणि पगार पण देणार, ही भूमिका सरकारची दिसत नाही आहे. मला एकीकडं ह्या मुलांच्याकडे जर बघितलं तर ह्यांच्याकडे जी आशा निर्माण होते, काही मुलांचा पगार जॉईनिंग झालेला नाही, काही मुलं जॉईनिंग झालेले नाहीत, हे सगळी समस्या जर बघितली तर न सुटणारं कोड आहे. सरकारने ह्या मुलांचं पुढं करणार काय? आम्हाला म्हणले तुम्ही पाच महिन्यानंतर तुम्हाला मिळणार नाही, मान्य आहे आम्हाला, पण आम्ही अकरा महिन्यानंतर पुढं करायचं काय हा जाब विचारण्यासाठी हजारोच्या संख्येनं पन्नास हजाराहून अधिक मुलं मुंबई आझाद मैदानावरून मंत्रालयाला घेरावा, मंत्रालयावरती धडक मोर्चा काढणार आहेत आणि मोठ्या संख्येने सहभागी होणार आहेत. सरकारला माझी विनंती आहे, या मुलांना ज्या पद्धतीने माननीय तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांचा शब्द दिला होता की पुन्हा आहे त्या मुलांना ठिकाण कामं करतील, आहे त्या ठिकाणी त्यांना जॉब उपलब्ध होईल, हे सांगितलं असताना देखील तरी देखील चाल ढकल या ठिकाणी होते. महाराष्ट्रामध्ये अनेक मुलांचा पगार झालेला नाही, अनेक मुलांना जॉईनिंग झालेलं नाही, अनेक मुलांचं जे वा एकीकडे तुमचा पगार क्लिअर दाखवतोय, हजेरी क्लिअर दाखवतोय, पण हजेरी कामावरती उपस्थित नाही, अशा पद्धती वेगवेगळ्या पोर्टलच्या माध्यमातून देखील त्या ठिकाणी दिसतंय. माझी सरकारना विनंती आहे, ह्या मुलांच्यासाठी त्यांच्या भविष्यासाठी खेळू नका. त्यांना पगार किती आहे? सहा हजार, आठ हजार आणि दहा हजार. ह्या दहा हजारच्या मुलांच्यासाठी एवढ्या पैशासाठी हे मुलं रात्रीचा दिवस करतात. माझी प्रशा प्रशा सरकारना मायबापला माझी विनंती आहे की ह्या मुलांचा अंत बघू नका. हे मुलं, तरुण मुलं जेव्हा रस्त्यावर उतरतील तर तुम्हाला बळाचं कळणार नाही, एवढं ह्या माध्यमातून सांगतोय. मोठ्या संख्येनं आझाद मैदानावरती आज जळगाव या ठिकाणी विचारमंडळ बैठक आहे. त्यानंतर आम्ही नंदुरबारला सांगता समारंभ आम्ही करणार आहोत आणि मग पुढील दिशा ठरणार आहोत. धन्यवाद.